निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या भव्य हल्लाबोल महामोर्चासाठी मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघतोय, युवा सेना प्रमुख शिवसेना नेते मान्य आदित्यजी ठाकरे साहेब, माननीय शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे साहेब, संपर्क नेते माननीय विनोदजी घोसाळकर साहेब, महिला आघाडीच्या संपर्क नेत्या ठाकरेताई ज्योतिताई ठाकरे, माझे सर्व सहकारी राजूजी वैद्य, बाळासाहेब थोरात, संतोषजी जेजूरकर, राजूजी राठोड, विजयजी साळवे, हरिभाऊ हिवाळे, येरखाने, महिला आघाडीच्या सुनीताताई औलवार, सुनीताताई देव, मंत्रीताई, आशाताई दातार, फसाटेताई, भाटीताई, अग्निहोत्रीताई, सुनीताताई, सुकन्याताई, उपस्थित सर्व चेतनजी कांबळे, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर आपण तेरा मे रो तेरा एप्रिल रोजी सुरू केलेलं आंदोलन आज सोळा मे आहे. चौतीस दिवसांना आपण हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि कोणी हे समजायची गरज नाही का हे आंदोलन संपलेलं आहे. हे आंदोलनातल्या याच्यातलाच हा भाग, हा मोर्चा आहे. पाणी दिल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही, लक्षात ठेवा. आता या आंदोलन आम्ही तर कोणाला लबाड म्हटलंच नव्हतं. आमच्या आंदोलनाचं नाव होतं लबाडांनो पाणी द्या. पण काही जणांना महिनाभर नाही पण काल मिरच्या झोंबल्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्हीच तुम्हीच या पाण्याच्या प्रश्नाला जबाबदार आहे. पण आम्ही या आंदोलनाची एक महत्त्वाची भूमिका, पायी भूमिका आम्ही ठेवलेलीच नाही. आम्ही जे पाणी या शहराला येतं, जे आत्ताच्या घडीला पाणी येतं, हे एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं. या शहराची आवश्यकता दोनशे चाळीस एम एल डीची आहे. आणि म्हणून आमचं साधं म्हणणं आहे की जर एकशे चाळीस एम एल डी पाणी येत असेल तर तुम्ही दोनशे चाळीस लागत असेल तर एक दिवसाआड या शहराला पाणी देऊ शकतो. बाकी पाईपलाईन कधी होणार आमच्यावर आरोप करायचा, पण आमच्यावर आरोप करत असताना हे आरोप सुद्धा या शहरामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी माफी मागितलेली. ही धमक सुद्धा फक्त शिवसेनेमध्ये लक्षात ठेवा की माफी मागायची. पण ज्यावेळेस शिवसेनेचा महापौर होता या संभाजीनगरात दोन हजार वीस पर्यंत शिवसेनेचा महापौर होता, आणि दोन हजार बावीस पर्यंत शिवसेनेची सत्ता होती. ही सत्ता असताना आम्ही दोन दिवसाला पाणी देत होतो, एखाद्या वेळेस तीन दिवसाला. खरं आहे का खोटं आहे? हो का नाही सांगा. शिवसेनेची सत्ता असताना दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला आम्ही पाणी देत होतो. माता भगिनीनं हो का नाही सांगा. आमचा प्रश्न साधा आहे की आम्ही जर दोन दिवसाला आमची सत्ता होती मान्य आहे, तुम्ही सांगता तुमच्यामुळे योजना राहिली. ही योजना दोन हजार एकोणावीस मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या काळात प्रशासकीय मान्यता टेंडर झालं बारा डिसेंबर दोन हजार वीस ला. ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, प्रशासकीय मान्यता हजारो कामाला मिळत असते, पण प्रत्यक्षात टेंडर काढून आर्थिक तरतूद करून काम सुरू झालं होतं बारा डिसेंबर दोन हजार वीस ला गरवारे स्टेडियम मध्ये. कोणी आरोप करत असेल तर त्याला मी आरोपाला उत्तर द्यायला आमची तयारी आहे. कोणी सांगतं उद्धवजीच्या काळात ही योजना प्रलंबित राहिली, उद्धवजीच्या काळात बारा डिसेंबर दोन हजार वीस ला ही योजना सुरू झाली. या योजनेचा कालावधी होता डिसेंबर दोन हजार चोवीस, डिसेंबर दोन हजार चोवीस. आणि परवाच्या दिवशी विभागीय आयुक्तांना सांगितलं की अजून दोन वर्ष योजना पूर्ण होऊ शकत नाही. मी नाही सांगितलं, विभागीय आयुक्तांनी सांगितलं. ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, आदित्यजी सुद्धा या कामाला भेट दिली, उद्धवजी भेट दिली. आमच्या काळात काम सुरळीत चालू होतं. आमच्या काळात दोन दिवसाला तीन दिवसाला आम्ही पाणी देत होतो. आणि आम्ही पाणी देत असताना सुद्धा तुम्ही त्यावेळेस जात होते मोर्चे, आमच्या विरोधात महानगरपालिकेवर मोर्चे काढले होते पाण्याच्या विषयी. कारण काय, तर आम्ही तीन दिवसाला पाणी देतो, आमची सत्ता द्या, आम्ही रोज पाणी देतो, असं देवेंद्र फडणवीस म्हटले होते. एक भाषण ऐकवतो मी तुम्हाला.
प्रकारचं आश्वासन आमचे मुख्यमंत्री देतील, कारण ते म्हणतात ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण बंधू भगिनींनो, अशा प्रकारचं आश्वासन आमचे मुख्यमंत्री देतील, कारण ते म्हणतात ती काळ्या दगडावरची रेघ आहे. पण बंधू भगिनींनो, हर गर्मी में हर गर्मी में संभाजीनगर की यही कहानी है. हर गर्मी में संभाजीनगर की यही कहानी है. हलक में प्यास है और आंखों में पानी है. हलक में प्यास है, आंखों में पानी है. ऊपर वाले तेरे से कोई गिला नहीं, ऊपर वाले तेरे से कोई गिला नहीं, ये तो नीचे वाले तेरे बंदों की बेईमानी है.
या बैमानांच्या बैमानीने आज संभाजीनगरला तहानलेलं ठेवलंय. आणि माझ्या या मोर्चाला परवानगी देताना किती अटी टाकल्या, एवढ्या अटी, इकडनं जायचं नाही, इकडे स्टेज करायचं नाही, इकडे हे करायचं नाही. अरे आज जनसैलाब आहे, तुम्ही रोखू शकत नाही.
कोणाचा आवाज आहे? बेईमान कोणाला म्हटले होते? दोन दिवसाला पाणी देणार आहे. आता तुम्ही बारा दिवसाला पाणी देता, तुम्ही बेईमान नाही, हरामखोर आहात, लबाड आहात, लबाड. बारा दिवसाला पाणी दिलं जातं आणि आम्ही तीस दिवस करतो. या माता भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहे. ज्या ज्या भागात आंदोलन झालं साहेब, बारा दिवसाचे दहा दिवस झाले, आठ झाले, सात झाले, सहा झाले, काही ठिकाणी तीन तीन दिवस सुद्धा झाले. हे आंदोलनाचे परिणाम आहे. जर आंदोलनामुळे हे होऊ शकतं तर आमचं पुन्हा कंटिन्यू आंदोलन सुरू ठेवण्याची जबाब आमची मला वाटतं इच्छा आहे. आणि म्हणून सांगतो, लबाडांना पाणी द्या. भारतीय जनता पार्टीनं काल पत्रकार परिषद, आम्ही भाजपला लबाड म्हणलोच नव्हतो. आता त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतलं आणि बाकी दुसरे लबाड तर आहेच आमच्यातले गेलेले गद्दार. बहात्तर मजल्यावर राहतात कुठेतरी मुंबईला, इथं बावीस हजार स्क्वेअर फीटच्या घरात राहतात. त्यांना काय माहित पाण्याची टंचाई काय आहे त्यांना. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे, लबाडांना पाणी द्या. कारण लबाडांनी भाषणं केलेली आहे. दोन हजार बावीस ला मोर्चा काढला होता, सांगितलं की आमची सत्ता द्या, आम्ही तुम्हाला रोज पाणी देऊ. विधानसभा लोकसभेला आले होते, आम्हाला सांगितलं होतं की आमची सत्ता द्या, तीन महिन्यात पाणी देऊ. आज मे उजाडलेलं आहे, मे मे मध्यावर आहे आपण. आणि असताना असं असताना आम्हाला बारा दिवसाला तेरा दिवसाला पाणी मिळतं. हे जायकवाडी भरलेलं आहे, एकशे तीन टीएमसी कॅपॅसिटी आहे. आपल्या शहराला फक्त तीन टीएमसी पाणी लागतं वर्षभराला. यात वरती पाणी जर अजून तीन वर्ष जरी नाही पडलं तरी या शहराला पाणी मिळू शकतं, एवढं पाणी आमच्याकडे आहे. परंतु हे प्रशासन आणि हे सरकार पाणी देऊ शकत नाही. हे सरकार एकमेकामध्ये भांडतं, मंत्र्या मंत्र्याचे भांडणं भांडणं एवढे की मी आज मोठा प्लॉट घेतो का तू मोठा प्लॉट घेतो, खासदारांनी मोठा प्लॉट घ्यायचा का मंत्र्यांनी मोठा प्लॉट घ्यायचा, असे भांडणं इथं चालू आहे. आणि अशा पद्धतीनं जनतेच्या प्रश्नाशी यांना देणं घेणं नाही. आणि म्हणून शिवसेनेनं हा जनतेचा प्रश्न हाती घेतलेला आहे. कोणाला याच्यात राजकारण करायचं तर करू द्या, पण शिवसेना समाजकारण करणारी संघटना आहे. आणि म्हणून या शहराला पाणी दिल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. कोणी म्हणत असेल तुम्ही जबाबदार आहात, अरे खैरे साहेबांनी योजना आणली होती त्या काळात.
आणली होती. तुम्ही सुद्धा आमच्याला मांडीला मांडी लावून मागच्या पंचवीस वर्षात बसलेले. भारतीय जनता पार्टीचे चार महापौर झालेले. जे कराड काल पत्रकार परिषद घेत होते ते दोनदा महापौर आहे. विजयाताई रहाटकर एकदा महापौर आहे, बापू घडामोडे एकदा महापौर आहे, संजय केनेकर एकदा उपमहापौर आहे. आमच्या बरोबर खुर्ची चाटायला तेव्हा गोड वाटत होती आणि आता तुम्ही आपली ही जबाबदारी घ्यायला तयार नाही बांधवांनो. आणि म्हणून लबाड ही मंडळी आहे, सत्ताधारी मंडळी आहे. एक साडेआठशे कोटी रुपयाचं कर्ज संभाजीनगरकराच्या जनतेच्या डोक्यावर टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आज सत्तावीसशे चाळीस वर कशी गेली? एक हजार साठ कोटी कसे वाढले? आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होता. तेराशे कोटीची योजना सोळाशे वर गेल्यावर आता आमचा प्रश्न आहे, सोळाशे ऐंशी कोटीची योजना सत्तावीसशे चाळीस कोटीची कशी झाली? आठशे पन्नास कोटी रुपये महानगरपालिकेला कर्ज घ्यायला भाग पाडताय तुम्ही. ही महानगरपालिका आठशे पन्नास कोटी रुपयाचं कर्ज फेडू शकत नाही. जर फेडायचं तर हा सगळा खर्च तुमच्या आमच्या टॅक्स मधून जाणार आहे. याचा अर्थ आहे राज्य सरकार साडेआठशे कोटी रुपये आपल्या डोक्यावर टाकू इच्छित. हे साडेआठशे कोटी रुपये त्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की हा राज्याचा वाटा आम्ही उतरू, अशा पद्धतीनं त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं. आणि आता तुम्हीच कबूल करता की राज्य सरकार आठशे पन्नास कोटीचं सॉफ्ट लोन देतं. हे लोन आपल्याला परवडणार नाही. वीस वीस कोटी रुपये महिन्याला हप्ता आपल्याला देणं परवडणार नाही. म्हणून ज्या उद्धवजींची जी भूमिका होती तीच भूमिका या सरकारची असली पाहिजे. आठशे पन्नास कोटी कर्ज नव्हे तर राज्य सरकारने या योजनेला मदत केली पाहिजे. ही योजना लवकर सुरू झाली पाहिजे. बांधवांनो, निश्चित तुम्हाला सांगतो, येणाऱ्या पंधरा दिवसात ही पाण्याची व्यवस्था शिवसेना नीट करून दाखवेल. या शहरामध्ये सतरा इंजिनियर आहे, तीन डेप्टी इंजिनियर आहे, एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे. आमचा एक एक शिवसैनिक एक एका अभियंत्याबरोबर काम करतो. नुसतं पत्रकबाजी करत नाही आम्ही, नुसतं पेपरला आणि व्हॉट्सअपवर करत नाही. प्रत्येक इंजिनियर बरोबर आमचा एक एक कार्यकर्ता काम करतो. पाण्याचं टाइम टेबल बघतो, रात्री जागायचं असेल तर जागतो आणि या शहराच्या जनतेला पाणी सुरळीत करण्यासाठी येणार काळात प्रयत्न करण्याचा निर्धार आम्ही केला आहे. आणि म्हणून लबाडांनो पाणी द्या. हे आंदोलन आपण तेहतीस दिवसांनी लढतो. ऐतिहासिक आंदोलन आहे. एखाद्या दिवशी एखादा मोर्चा होतो, एखादं निदर्शन होतं, पण एक विषय घेऊन एक संघटना तेहतीस दिवस आंदोलन करते. खऱ्या अर्थाने या संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर प्रेम आहे हे याच्यातून लक्षात आलेलं आहे. आणि मला वाटतं हे प्रेम असंच ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.